आणि सर्व दूर जोरदार पाऊस कोसळतोय, त्याचा परिणाम हा रस्ते वाहतुकीवरती पाहायला मिळतोय. घोडबंदर रस्त्यावरती वाहतूक कोंडी झालेली आहे, ठिकठिकाणी पाणी साचलेलं आहे आणि वाहतुकीसाठी अतिशय महत्त्वाचा हा रस्ता, जो रस्ता गुजरातकडेही जातो आणि ठाण्याकडे जात असतो, त्यामुळे या रस्त्यावरती घोडबंदर मार्गावरती प्रचंड अशी वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळतेय. पाणी ठिकठिकाणी साचलेलं आहे. जड वाहनांची वाहतूक खरं तर या मार्गाने होत असते. जड वाहतुकीसाठी अतिशय महत्त्वाचा आणि मोठा महामार्ग म्हणून घोडबंदर रस्त्याची ओळख आहे आणि याच रस्त्यावरती प्रचंड पाणी साचलेलं पाहायला मिळत आहे. वाहतूक विभागाचे पोलीस खरं तर या ठिकाणी आहेत, मात्र तरीही पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे प्रचंड मंद गतीनं अशी इथली वाहतूक सुरू आहे. अधिक माहिती घेऊयात, रिजवान शेख आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. रिजवान, काय सध्याचे अपडेट्स?
दीपाली, आपण जर पाहिलं तर सकाळपासूनच ठाण्यातील घोडबंदर रोडवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आहे. विशेष म्हणजे गायमुख घाट ज्या पद्धतीने कोट्यावधी रुपये खर्च करून महानगरपालिकेने त्या ठिकाणी पुन्हा बांधणी केली होती, परंतु संपूर्णपणे हा रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात खड्डे देखील पडलेले आहे आणि गायमुखच्या एक साईडला मोठ्या प्रमाणात पाणी साचल्याने वाहतूक कोंडीवरती याच्यावरचा मोठा परिणाम पडलेला आहे. वाहतूक विभागाचे उपायुक्त पंकज शिरसाट यांचे देखील आपलं बोलणं झालेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने हा जो रस्ता आहे तो फॉरेस्टच्या अंडरमध्ये येतो, त्यामुळे हा रस्ता वारंवार या ठिकाणी खड्डे पडत असतो आणि ज्या पद्धतीने एक साईडला जो पाणी साचलेला आहे वाहतूक विभागाच्या वतीने त्या संपूर्ण रस्त्याला डायव्हर्ट करून ठाण्याच्या दिशेने पाठवण्यात येतो. त्यामुळे मोठ्या प्रमाणात घोडबंदरचा जो रस्ता आहे तो त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आपल्याला दिसून येत आहे.
नक्कीच, मात्र अतिशय महत्त्वाचा हा रस्ता आहे. ठाण्यापासून गुजरातकडे जाणारा मार्ग असेल किंवा मुंबईकडे जाणारा मार्ग, अशा जोडणारा हा महत्त्वाचा मार्ग, मात्र इथे होणारी वाहतूक कोंडी अर्थातच त्रासदायक. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. घोडबंदर रोडवरती झालेली ही वाहतूक कोंडी आपण पाहतोय. मुसळधार पाऊस कोसळतोय या संपूर्ण प्रांतात.